रात्रीचे बारा वाजले. आई एक नजर दाराकडे तर एक नजर घड्याळीकडे फिरवत होती. तितक्यातच दाराची बेल वाजली. आई ताडकन उठून दार उघडायला गेली. दारात मुलगा प्रकाश व सून दीपा यांना बघून आईने लगेच प्रश्न केला, इतका वेळ कुठे होता? मी कधीची तुमची वाट बघतेय. आई, मी काही लहान नाही. माझी काळजी करत जाऊ नकोस. अरे बाळा, आईसाठी मुलगा लहानच असतो. चल हात पाय धु, मी जेवायला घेते. दार लावत आई बोलतच होती. प्रकाश रूममध्ये जाता जाता बोलत होता, मी बाहेरून जेवण करून आलो. तू झोपून घे आणि मलासुद्धा शांत झोपू दे. असे बोलत त्याने धाडकन दार लावले. अरे मी तुझ्या आवडीची खीर बनवली आहे. अगं तुला कितीदा सांगितले, मी जेवण करून आलो. झोप बरं आता आणि मलाही झोपू दे. पण आई ती, आईला कशी झोप लागेल? तीही जेवायची थांबली होती. किचनमध्ये जाऊन एक ग्लास पाणी प्यायली आणि तीही आपल्या रूममध्ये निघून गेली. सकाळी प्रकाशला जाग आली. बघतो तर नऊ वाजले होते. तसाच ताडकन उठला. शेजारी दीपा अजूनही झोपलेलीच होती. तो उठून हॉलमध्ये आला तशी त्याची नजर लॅपटॉपजवळ असलेल्या चिठ्ठीवर गेली. कसली चिठ्ठी आहे म्हणून तो उघडून बघितली तर त्यात काय लिहिले होते, प्रिय बाळा. प्रिय बाळा, तुला माझे पत्र बघून आश्चर्य वाटत असेल. एकाच घरात असून पत्र का लिहिले असेल? लिहिले, बोलता नसते आले का? हो रे बाळा, बोलता आले असते पण तुला वेळ नसतो. एखाद्या एक्सप्रेससारखी गाडी स्टेशनवरून जाते तशी तुझी पण अवस्था असते. बरं ते जाऊ दे. बाळा, काल तुझा वाढदिवस होता म्हणून मी तुझ्या आवडीची खीर बनवली होती. विचार केला आज तरी सर्व सोबतच जेवण करू. पण तू मित्रासोबत पार्टी करून आला. तसा मला आनंदच झाला.
मी विसरलीच होती. आता माझा प्रकाश मोठा झाला आहे. अरे हो, विसरल्यावरून आठवण आली. मी तुला मागे एक औषधाची चिठ्ठी दिली होती. मला ते औषध कुठेच मिळाले नाही. बघ तरी तुला मिळ कुठे मिळते असेल तर आणून दे. प्रकाशला अचानक आठवले काही दिवसापूर्वी आईने चिठ्ठी दिली तसेच त्याने ऑफिसच्या बॅगमधून चिठ्ठी काढली व बघितले तर त्यात काय लिहिले होते, मला एक औषध हवे आहे, मला मूल आहे हे विसरण्याचे. चिठ्ठी वाचून प्रकाशचे मन भरून आले. आई, मी खरंच चुकलो असे बोलत तो आईच्या रूममध्ये गेला आणि आज तो आई अजून का उठली नाही म्हणून तो आवाज देत होता. पण आज आई कधीच न उठण्यासाठी शांत अशी झोपली होती. मित्रांनो, आई वडिलांना वेळ द्या. आई, मी खरंच चुकलो ग, मला माफ कर म्हणून प्रकाश खूप रडला, पण त्याच्या रडण्याला आता काहीही अर्थ.